केंद्र सरकारने दोन महत्त्वाचे निर्णय घेतले. एक जे ऊसाच्या एफ आर पीचा प्राईस आहे आणि दुसरा जे फर्टिलायझरचा प्राईस आहे, त्याच्याबद्दल जे निर्णय घेतले केंद्राने, त्याचा कसा फायदा मिळाला म्हणजे शेतकऱ्यांना?
मी अ, केंद्र सरकारचे आणि विशेषतः प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की मोदीजींनी ऊसाची एफ आर पी वाढवली, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. त्यासोबत अजून एक महत्त्वाचा निर्णय मोदीजींनी घेतला. आज उक्रेन आणि रशियाच्या युद्धामुळे जगभरामध्ये युरियाचे जे दर आहेत ते तीन पटींनी, चार पटींनी, पाच पटींनी वाढले आहेत. पण मोदीजींनी पुढच्या तीन वर्षाकरता तीन लाख सतरा हजार कोटी रुपये सबसिडी जाहीर केली आहे. त्यामुळे जगात जरी भाव वाढले तरी भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वाढीव भावामध्ये युरिया घ्यावी लागणार नाही, त्यांना त्याच भावामध्ये मिळेल. त्यामुळे हा प्रचंड मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांकरता घेतला, त्याबद्दल मी माननीय पंतप्रधानांचे आभार मानतो.